Kalambadevi cooperative credit society limited शाखा पंढरपूर या शाखेचा चौथा वर्धापन दिनानिमित्त पंढरपूर शाखेमध्ये सत्यनारायण पूजा व दिनदर्शिका प्रकाशन सोहळा ह.भ.प. मदन महाराज हरिदास यांच्या हस्ते पार पडला. यानिमित्त संस्थेचे संस्थापक चेअरमन रमेश घाडगे, व्हाईस चेअरमन राहुल मोरे, संस्थेचे संचालक सतीश केंगार, कार्यकारी संचालक सूरज घाडगे, पंढरपूर शाखा व्यवस्थापक राजकुमार होवाळ, तसेच पंढरपूरमधील सल्लागार शिवाजीराव पिसे, गणेश घाडगे, रेवण घंटी, प्रशांत साळुंखे, आशिष कुमार लांडगे, इकिलास कमलीवाले, रामेश्वर महाराज जाधव, सचिन महाराज कुलकर्णी, शंकर महाराज पुजारी, नेहरू फरकंडे, सुशांत सावंत व इतर सर्व हितचिंतक, संस्थेच्या सर्व शाखेचे पदाधिकारी, कर्मचारी, संचालक, सल्लागार, संस्थेचे ठेवीदार, कर्जदार यांनी उपस्थित राहून संस्थेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
मी काळंबादेवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन या नात्याने आज चौथा या संस्थेचा चौथा वर्धापन दिन पंढरपूर शाखेचा साजरा होत असताना या संस्थेचे दिनदर्शिकेचं प्रकाशन आणि ठेव वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. खरं पाहता या संस्थेची प्रगतीच्या दृष्टिकोनातून आम्हाला खूप पंढरपूर या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला कर्ज पुरवठा हे वाटप आणि पिगमी तारण कर्ज हे चांगल्या प्रकारे इथं उपस्थित असणाऱ्या सर्व संस्थेच्या सल्लागार कमिटीच्या वतीनं करण्यात येत आहे. तसं पाहता या संस्थेची प्रगती अतिशय वेगवान या झालेली आहे. इथला असणारा स्टाफ, शाखा प्रमुख, इथं असणारे सर्व संस्थे हितचिंतक आणि ठेवीदार आणि ठेवीदारांच्या विश्वासाला पात्र राहून आम्ही या संस्थेची पंढरपूर शाखेची प्रगती चांगल्या पद्धतीने करत आलेली आहे. प्रत्येक वर्षी हा चौथा प्रत्येक वर्षी वर्धापन दिन हा साजरा करत आलेला आहे. तसं पाहता या ठिकाणी मला थोडंसं 2 वर्षापूर्वी अल्पशा कठीण काळात मला प्रगतीच्या दृष्टिकोनातून त्रास झाला, पण आज तिचा चौथा वर्धापन साजरा करत असताना आज संस्थेच्या ठेवीचा उंचाक इथला असणारा स्टाफ, शाखा प्रमुख, सल्लागार या कमिटीने चांगल्या पद्धतीनं राबवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की इथं सर्वसामान्य फुटपाथवरती असणारी गोरगरीब जनता यांना त्यांना दिलेला कर्ज पुरवठा आणि ठेवीदाराचा विश्वास हाच या ठिकाणी मोलाचं सहकार्य मला या ठिकाणी लाभलेला आहे. या असणाऱ्या पंढरपूर शाखेला असणाऱ्या ठेवीदारांना, हितचिंतकांना माझ्या पुन्हा धन्यवाद देतो आणि माझ्यावर जे टाकलेला विश्वास आहे तो मी कदापि ढळून देणार नाही असे मी या ठिकाणी सर्वांना या पंढरपूर जनतेच्या वतीने मी ग्वाही देतो. आणि मी सर्व असणाऱ्या पंढरपूर नगरीतल्या सगळ्यांचा मी या संस्थेचा चेअरमन असताना मी त्यांचा मनस्वी पूर्ण आभार आहे. पंढरपूर या ठिकाणी या पांडुरंगाच्या चरणी जी संस्था चाललेली आहे त्याच्या आशीर्वादानं आज फुलत चाललेलं आहे. माझ्या संस्थेची आणखी भरभराटी या जनतेने द्यावी असं मी त्यांना धन्यवाद देतो. पांडुरंगाच्या चरणी मी नतमस्तक होऊन माझ्या शुभेच्छा मी या शाखेला देत आहे.
सलग 4 वर्ष झाले की आम्ही मुदत ठेव पैसे बँकेत आता भरतोय. सलग चौथ्या वर्षी पण आम्हाला विश्वासार्हतेने पैसे आम्हाला भेटलेले आहेत. आता इथून पुढे सुद्धा आमचे मित्र परिवार इथं ठेवा लागलेले आहेत आणि अजून असंही नाही, ज्यावेळेस पैसे मागितले त्यावेळेस बँकेनं आम्हाला पैसे सुद्धा परत द्यायची ग्वाही दिलेली आहे. व्याजाचा परतावा सुद्धा वेळेवर परत दिलेला आहे आणि वेळच्या वेळेला मिळते. विश्वासात बँक तर पात्रच आहे, आमचा सुद्धा विश्वास चांगला बसलेला आहे.
स्टेट बँकेचे आमची दोन दुकान आहेत. एक स्टेट बँकेचं काम बघतोय मुलगा आणि स्वतःचा झेरॉक्स वगैरे काढतोय एक मुलगा, आधार कार्ड झेरॉक्स काढतोय आणि एक बँकेचं काम बघतोय स्टेट बँकेचं आणि शेती बघतोय.
आज बँकेचा वर्धापन दिन आहे, काय वाटतंय?
हा, काय नाही, ओके झालं, चांगलं, एक नंबर झाला. मी मुलांना त्याच्याकडे फोटो काढला, मला दाखवलं. हा, चांगलं झालं, एक नंबर झाला. हा, चांगलं.
बँकेबद्दल काय वाटतंय, बँकेबद्दल?
काय नाही, बँकेत आतापर्यंत चांगले व्यवहार आहे. हा, त्यामुळे मी तिथे व्यवहार चालू आहेत माझे. हा, बिझनेस चालू आहे, सगळं चालू आहे. त्यामुळे आतापर्यंत चांगलं आहे. आता मला त्या बाबतीत ओके झाले.
काळंबा देवी अर्बन बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त इथं कार्यक्रम संपन्न झाला. त्याच्यामुळं आमची 3 वर्ष झालं व्यवहार आहेत बँकेत. व्यवसाय विश्वासास पात्र आहे बँक, त्यामुळे काय कोणती अडचण नाही. असे मी असं बँकेवर माझा विश्वास आहे.